shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्म शास्त्रानुसार प्रत्येक वर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. या शुभ दिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानाचा जन्म झाला. हिंदू धर्मात संकटमोचन हनुमानाला कलियुगाचा देवता मानण्यात आले आहे. या दिवशी हनुमानाची विधिवत पूजा केली जाते. असे म्हणतात की बजरंगबलीची मनोभावे पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच ग्रह नक्षत्राचे शुभ फळ देखील मिळते. कोणत्याही समस्येपासून मुक्तता मिळते. तसेच भूत आणि नकारात्मक शक्तींपासून सुद्धा मुक्तता मिळते. तसेच कुंडलीतील मंगळाची स्थिती अधिक मजबूत होते. तसेच चैत्र पौर्णिमेचा हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी विशेषतः भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. ही पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चैत्र पौर्णिमेची तिथी शनिवारी 12 एप्रिल रोजी पहाटे 3:21 प्रारंभ होईल, तर 13 एप्रिल रोजी पहाटे 5:51 राहील आणि उदय तिथीनुसार 12 एप्रिल रोजी चैत्र पौर्णिमेचं व्रत तसेच दान आणि स्नान हे केलं जाणार आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीच्या बालरूपाची पूजाही केली जाते. चित्रा नक्षत्र आणि मेष राशीच्या संयोगाने भगवान शंकराच्या 11व्या रुद्र अवताराचा अर्थात बजरंगबलीचा जन्म हा माता अंजनीच्या उदरातून झाला होता. म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा आंब्यांच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर नदीत स्नान करणं विशेष महत्त्वाचे मानले जाते. मात्र जर तुम्हाला नदीत स्नान करणं शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल घालून स्नान केल्यानंतर पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला बजरंगबली समोर व्रताचा संकल्प हा करायचा आहे. तसेच आपल्याला सूर्यदेवांना सुद्धा जल हे अर्पण करायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत प्रभू श्री रामचंद्र तसेच माता सीताची पूजाही करायची आहे, कारण बजरंगबली हे रामभक्त होते आणि जर आपण प्रभू श्री रामचंद्र आणि माता सीताची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर फारच लवकर बजरंगबली प्रसन्न हे होत असतात. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा पूर्ण विधिविधानपूर्वक करावी. या दिवशी भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फळे, फुले आणि कपडे अर्पण करावे आणि देवी लक्ष्मीला गुलाब आणि लाल रंगाची फुलं आणि सौंदर्य प्रसाधनाचे सर्व वस्तू अर्पण करावी. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची कथा वाचणे पुण्यपूर्ण मानले जाते. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून बजरंगबलींना चोळा अर्पण करा. यानंतर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करा. पूजेमध्ये बजरंगबलींना आवडता प्रसाद म्हणजे गूळ आणि हरभरा यांचा समावेश असायलाच हवा. तसेच बजरंगबलींना बुंदीचे लाडू सुद्धा अर्पण करावे. यानंतर 7 वेळा हनुमान चालिसाचा पाठ करा. या दिवशी घरी रामायण पठण करणं उत्तम मानलं जातं. आरतीनंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनाही करून घ्यायची. तसेच कपडे, अन्न आणि पैसे गोरगरिबांमध्ये आपल्याला दान हे करायचे आहेत. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पवित्र पाण्यात कच्चे दूध मिसळून चंद्राला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. आंब्याचे झाड मंगळाचे कारक आहे. आंब्याचे झाड हे मेष राशीचे कारक मानले जाते. म्हणूनच आंब्याच्या पानांचा शुभ कार्यात वापर केला जातो आणि आंब्याच्या पानांशिवाय पूजा पूर्ण मानली जात नाही. आंब्याच्या झाडाला भारतीय संस्कृतीत विशेष धार्मिक महत्त्व आहे. ते शुभ आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे शुभ कार्यामध्ये आणि पूजाविधीमध्ये याचा वापर हा केला जातो. तसेच धार्मिक मान्यतानुसार आंबा हनुमानाचं आवडतं फळ आहे. त्यामुळे जिथे आंबा आणि आंब्यांच्या पानं असतात तिथे हनुमानाची कृपा असते. तसेच आंब्याच्या झाडाला साक्षात महादेवाने वरदान दिलंय की ज्या घरामध्ये सुद्धा आंब्यापासून किंवा आंब्याच्या पानांपासून काही उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर विशेषतः माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला या आंब्यांच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायचा. तर आपल्याला काय करायचं, सकाळी देवपूजा करून झाली की लगेचच आपल्याला 11 आंब्यांची पानं जी आहेत ती आपल्या घरी घेऊन यायची आहेत, कारण बजरंगबली हे महादेवांचे 11वे रुद्र अवतार आहेत. म्हणून आपल्याला 11 आंब्यांची पानं आपल्या घरी घेऊन यायची. जी पानं आपण घेऊन येणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली, फाटलेली किंवा खराब झालेली नसावी. आता ही पानं घरी आणल्यानंतर त्या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता या 11 आंब्याच्या पानांवर आपल्याला हळदीने एक एक टिपका हा लावून घ्यायचा आहे. हा हळदीचा टिळा लावल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता हे मिळत असते. त्यानंतर आपल्याला या 11 आंब्यांच्या पानांपासून एक तोरण हे तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्याला सर्वप्रथम आपल्या मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला हे आंब्याचं तोरण जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचं तोरण लावल्याने कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच घरात प्रवेश करते. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. त्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच आपल्या घरामध्ये सकारात्मकता, नकारात्मकता, लक्ष्मी, अलक्ष्मी, चांगली लोकं, वाईट लोकंही प्रवेश करत असतात. आणि जेव्हा आपण असं आंब्यांचं तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करत नाही. आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आंब्यांच्या पानांना साक्षात महादेवांनी वरदान दिले की ज्या घरामध्ये सुद्धा आंब्यांच्या पानांपासून किंवा आंब्यापासून काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर विशेषतः माता लक्ष्मीची कृपाही होत असते. आणि चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि ती पाहत असते की कोणता भक्त तिच्याकरता कोणत्या सेवा आणि उपाय हे करत आणि जो भक्त खऱ्या श्रद्धेने आणि मनाने माता लक्ष्मीची पूजा आणि सेवा आराधना करतो त्याच्या घर सोडून माता लक्ष्मी कधीही कुठेही जात नाही. लक्ष्मी प्राप्तीकरता, इच्छापूर्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. जय श्रीराम.